मराठा मोर्चासाठी आलेल्यांच्या जेवणाची सोय नवी मुंबईत करण्यात आली आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
एपीएमसी अर्थात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती ही मराठा समाजाच्या प्रश्नांना सर्वात आधी वाचा फोडणाऱ्या अण्णासाहेब पाटील यांची कार्यभूमी राहिली आहे. सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी माथाडी कामगार म्हणून काम करण्यासाठी आलेल्या अण्णासाहेब पाटील यांनी त्या काळामध्ये म्हणजे अगदी यशवंतराव चव्हाण यांची महाराष्ट्रावरती पकड होती त्या काळामध्ये मराठा समाजाचे वेगवेगळे प्रश्न चव्हाट्यावरती मांडण्यास सुरुवात केली आणि आज हा मराठा मोर्चा मुंबईपर्यंत पोहोचतोय आणि या मराठा मोर्चासाठी येणाऱ्या वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोकांच्या इथल्या सगळ्या सोयींची जबाबदारी ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करण्यात आली आहे. माथाडी कामगारांची ज्या ठिकाणी काम चालतं त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून येणाऱ्या लोकांसाठी इथं न्याहारीची, राहण्याची आणि इतर देखील व्यवस्था करण्यात आली आहे. कुठून आलात तुम्ही दादा?
बार्शी.
बार्शी, सोलापूर बार्शी.
बार्शीवरून आलो.
तुम्ही?
बार्शी.
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
हिंगोली.
हा, हिंगोली, सांगली.
हिंगोली. सांगली.
तर आपण तुम्ही कुठून?
माझं बीड जिल्हा.
अच्छा, बीड जिल्हा. तर आपण बघतोय की वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक इथे येत आहेत आणि त्यांच्यासाठी इथं सकाळी सकाळीच नाश्त्याची किंबहुना आपण जेवणाची म्हणू शकतो सोय करण्यात आली आहे. इथल्या आयोजकांकडून सांगण्यात येत आहे की सकाळी साडेपाच वाजल्यापासून या ठिकाणी लोकांसाठी जेवण उपलब्ध करून देण्यात आलंय. इथल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. इथून वाहनं लावून त्यांची लोक चालत सानपाडा रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी सानपाडा रेल्वे स्टेशन पासून भायखळ्यापर्यंतचा त्यांचा प्रवास असणार आहे. शेवटच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी अर्थात मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी. कॅमेरामॅन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP MAJHA, मुंबई.